हात जोडून काहीतरी करा माझ्या पतीचं. शिवगणांना बोलवलं, विचारण्यात आलं हिच्या पतीची काय अवस्था झाली. विंध्य पर्वतावर पिशाच झालाय म्हणे, एका वाकड्या तिकडं भल्या अडबंग झाडामध्ये बसून आहे. आजूबाजूला आलेल्या लोकांना त्रास देतो, ओरडतो, त्यांच्या मागे लागतो, पिशाच होऊन लोकांना लागतो. हे असे दुर्दशा होऊन मेलेले पिशाच होते. वाटत कुठे मेलेले, मग लोक म्हणते इथं भूत आहे तिथं पिशाच. जे चांगल्या रस्त्यानं मरत नाही त्यांची अवस्था अशी होती. आणि मग तो पिशाच झालेला कोण कोण? बिंदू बिंदू देवराज अगोदर सहजपणा पार्वतीच्या मनात आलं, शिवकथा सांगू आपण यांना, उद्धार करायचा. कथा कोण काढ सांगणार? सरस्वतींना विचारण्यात आलं. सरस्वती म्हणे ताना ना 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 मला भजन जमतं, बाकी जमत नाही. शारदेला विचारण्यात आलं, देवी कथा सांगा ना, वक्ता व्हा ना वक्ता, मी विद्येची देवता, हे असे काम आपल्याला जमत नाही, कोण सांगणार? नारदजींना विचारण्यात आलं. ओ नारायण नारायण. नारद आले, नारदाला विचारण्यात आलं, भजन चालू असतं नारदात. हा नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण भजन चालू होतं नारायण. सतत एकच गुणगान करायचं काम आहे नारदांना, श्रीहरींचं भजन. नारद म्हणले, देवा मी सांगितली असती कथा, परंतु मला श्राप आहे, मी कीर्तन सोडून कुठेच एका जागेवर थांबू शकत नाही, मला दक्षाचा लागलेला श्राप आहे. खूप लंब्या लंब्या मोठ्या मोठ्या कथा आहेत, प्रत्येक कथेतून दहा दहा कथा निघतात आणि तुमचा कार्यक्रम दोन दिवसाचा. आता काय सांगावं आणि काय सोडावं. आणि शॉर्टकट बी मारायचा म्हणलं बोबडे महाराज तर मला ते हेलिकॉप्टरनं पळाले तरी पोचणं होणार नाही. असं आहे. शिवकथा खूप व्याप्त कथा आहे, खूप मोठा ग्रंथ आहे, सुंदर सुंदर कथांचं भांडवल आहे. याच देवराजची बिंदुकाची मुक्ती झाली. या बिंदुकाच्या मुक्तीसाठी कथा आयोजित करण्याचं ठरवलं. वक्ता म्हणून तुमरुकाजींना बोलावण्यात आलं. तुमरुकाजी कोण? ज्यांचं घोड्याचं मुख आहे आणि मानवाचं शरीर आहे, त्यांना तुमरुकाजी म्हणतात. आपल्या नारद मुनींसारखेच सतत भजनामध्ये व्यस्त असलेले एक संत आहेत, त्यांचं नाव तुमरुकाजी आहे. या तुमरुकाजींना कथा सांगण्यासाठी बोलावण्यात आलं. तुमरुकाजी आले कथा सांगायला. सुंदर मंडप रचण्यात आला. चांगल्याची संगत करावी, आयुष्यामध्ये मुक्ती मिळते. संगत करावी सदा सज्जनाची, सावली नसावी दुर्जनाची. परंतु माणसाला दुर्जनाची संगती अत्यंत प्रिय आहे. चांगला आहार घेतला पाहिजे. आहार बदलला विचार भ्रष्ट होतात आणि विहार बदलला की आचरण शुद्ध अशुद्ध होतं. साध्या शब्दामध्ये वाईटाच्या संगतीत राहू लागलो की चांगले विचार भ्रष्ट होतात. त्याच्यामुळं झालंच तर चांगल्यांच्या संगतीमध्ये राहा जा, नाही झालं तर एकटे राहा जा. परंतु जी मैत्रीण चुकल्या सांगती, बाहेर येऊ बाहेर ये बाहेर ये म्हणून म्हणून तुम्हाला काहीतरी वाईट सांगते, तिच्यापासून.